गाईज बघा, पूजाने सगळा दोन ताटा सपाट करून टाकली.
एक कुत्रे काही पण नको बोलू.
इकडे बघा गाईज, आपला पिझ्झा आलेला आहे, ऑर्डर आलेली आहे, रोशनने ऑर्डर मागवलेली आहे.
पाणी कुठे आला? सांग कोण
या बाबा.
बघा आमच्या भावाचा किती प्रेम आहे. रात्रीच्या अडीच वाजता आम्हाला पिझ्झा मागवलेला आहे त्यांनी.
हा आता तुम्ही तुम्ही बोलल्या ना खायला.
थांब ना पूजाला. मी आत्ताशी ब्लॉग चालू केलेला आहे पाच वाजता आणि मी आता चाललेले आहे आमच्या घरी. पिंट्या दादाचा बड्डे आहे, तर बड्डेसाठी मी चाललेले आहे घरी. आणि उद्या प्रियाचा सुद्धा, उद्याच मी जाणार होतो, तर मला आईने कॉल केला का तू आजच ये बोलते ना, तर मी उद्याच जाणार होतो. उद्या प्रियाचा बड्डे, आज पिंट्याचा बड्डे आहे, त्याच्यामुळं मी आजच चाललेले आहे बड्डेला. आणि माझ्याबरोबर बाबूसुद्धा आहे. जीविका तयारी करते बाबूची आणि बाबूला बरं वाटत नाही ना, त्याच्यामुळं त्याला घेऊन जाणार आहे मी. जीविका इथंच आहे आणि आता आपण तिकडूनचा बघणार आहेत. आज मी तिकडूनचा शूट करणार आहे. चला आता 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 हे सुद्धा येणार आहेत कामावरून मला स्टेशनवर सोडण्यासाठी. चला चला गाईज, आता आपण आलेलो आहे घरी. कोणच नाही आमच्या घरात, तर कोणच नसतं. पूजा सुद्धा आलेली आहे मस्तपैकी रेडी होऊन.
यो पॅड कर.
पॅड, अरे फोटो आहे, नॉनसेन्स.
अरे असं लिवाचा पॅड काय बोलतो?
पॅड नाही तो फोटो फोटो. अजून बड्डेची तयारी नाही इथं.
ये बोलतो मला, बोलतो ये बोलतो ना, बोलतो रेडी झाली बोलतो.
कोणाचा बड्डे आहे?
आपली गाडीचा बी
गाडीचा बड्डे आहे ग
गाडी
पूजा का?
गाडीचा बर्थडे म्हणजे लय अवघड आई, लोक हसतील आपल्याला. अरे करतान मग असं नवरा सगळ्या गाडीच्या बर्थडेला जायचं.
गाडीचा बड्डे गाडी गाईज, गाडीचा बी बड्डे आहे आणि पिंट्याचा बी बड्डे आहे. प्रियाचा बड्डे उद्या आहे.
हे बोलतोय बर्थडे बॉय.
बड्डे बॉय बाय, ओळखलीस मला?
ही कोणची बड्डे झाली बा?
कोणची ती?
याची बोर. कोणची बोर बाय तू?
याचं नाव का तेजल तो तो रोशन दादा इकडे बघ.
तो रोशन दादा झोपल्या आतमध्ये.
त्याला उठू जा.
हम्म
कार त्यांच्या
जा.
जा तू कोण मालिश करते जा तू कशी बघ तू आमची बोर.
बघ आज बघ पाऊस किती पडत, केक कापाचा होते.
पक्का दारिद्र्य माणूस.
हो ना. हा हो, कालचा दिवस मस्त होता ना, आज बघ पाऊस किती पडत.
काल किती भारी पाणी होता.
लोला
लोला
नीलमला फोन कर.
येतील ना त्या.
दर भावेश ठेव.
गाईज, खूप बाहेर पाऊस पडतोय.
दाखवू शकता, दाखव
हा, नंतर दाखवते ना.
दे ना, बोल, तू बोलतो.
भाऊजी आलेले आहेत केक घेऊन.
आणि बोललो कोण कोण आले?
एवढा मोठा
हो, आणि आपण काय करायला आलोय?
खायला आला.
भाऊजी, ही बघा काय बोलतोय.
एक किलोचा केक आणलाय मी.
हो काय? यो एक दुसरे बाबा, सगळे ही केकच केक.
तुला गपचूप दाखवतो कधी माझ्या केक मध्ये काय आहे.
हा, दाखवा काय आहे, काय आहे. एकदम छान गिफ्ट असणार आहे बाबा. बाबा, एकदम स्पेशल गिफ्ट. नऊ हजार आलं नाही? नऊ क- साडे नऊ नाही, पुढं तो घडेल घडेल पुढं.
साडे नऊ, नऊ तेवीस झालं, आठ मिनिटं कमी. बाबू वाजवशील का?
चला गाईज, आता आपण बाहेर जाणार आहेत केक कटिंग करायला. ए बाय, उठ, चल, चला बाहेर.
हो, चाला चाला.
मग बाहेर नाही कापायचा मग कुठं? ए नॉनसेन्स.
यो यो यो. हाय. काय काय व्हॅन लावता की डायरेक्ट?
मी बी विश करता हॅपी बर्थडे. मी तर पहिलाच विश केलेला. अरे, तू भी आ गया. अभी सात बजे आई, सात बजे. आता याचा बी बर्थडे है. ए, तेरा भी बर्थडे है. वाट लावली. मम्मी बी त्याच बोलता. बर्थडेची तयारी चालू आहे. चादर बिदर टाकलेली आहे तिथं सगळे केक कटिंग करायसाठी.
कशाला?
सगळी मंडळी आलेली आहेत.
तुला ए खुर्ची आण तुला ती.
आता केक कधी आणताना, कधी कटिंग करताना, कधी आम्ही खातो केक. मग काय, पूजा आता आमची पक्या.
आमची दर्शन आमची दर्शन खायवं सर कवा कपतं ना कवा खाता
<laughs> बोल. आणि तू तू तू
मी खाल्लं तुझ्या सोबत चुकून थोडासा.
अं, ही माझ्या हातातून खेचणार आहे आणि खाणार आहे. वाट लावली.
हा?
कैसा लगा, कैसा लगा? हा, उद्या बर्थडे आहे ना, बर्थडेचा गिफ्ट आहे तो.
लागला.
आमची गडबड चालू आहे. केक कुठ कोणता आणलाय गाडीला? गाडीला केक कोणता आणलाय? अरे बाबा बाबा, जरा शांत.
गाडीचा केक पळाला.
गाडीचा केक पळाला.
ए, चला गाडीला कापू, चला केक.
ए चला, ए गाडीचा केक कापायला चला. आणि मग पिंट्याचा कापाचा आहे. ये, हिने माझ्या फटका मारला. गाईज बघा, आमच्या गाडीचा इथं केक कापताना दरवर्षी आईसा करता, पण या वर्षी मी इथं आहे.
तू बोलून जे
बरोबर बोलता ना. Nonsense idiot. अरे कसे कापता, नीट कापा.
पण एक राडा.
ये ना ये. To you, happy birthday to you. आता काय गाडी बोलू का पूजा? गाडी गाडी बोलू,
नको
गाडी नको बोलू नाही.
एक मिनी एक मिनी एक मिनी दोन झालं.
इकडं बर्थडे बॉय उभा राहिलेला आहे केक कापण्यासाठी. बघा किती केक आणलेले आहेत.
ए दादा, यो मध्ये ठेव किंग, दोघांच्या मध्ये ठेव.
हा बघा किती छान मस्त केक आहे, मस्त मस्त केक आहेत.
गाडी का गाडी?
किंग किंग मध्ये ठेव.
पिंटी आता इथं उभा राहा.
थांब ना, त्याला पहिले लावू दे.
ती पायपुशी कार तिथून.
गाडी गाडी येते ना डोक्यावर.
थंड झाले का खांबा?
त्याला बरं मी कॅन्सल केलं.
ओरिजिनल मग डुप्लिकेट होती.
जेवण नाही, कोण जेवण नाही.
मारले तो हात लावता जरा.
अरे कमी झाला.
सकाळचे काही टाकू नका वेगळा.
आरतीत पैसे टाका.
स्कॅनर.
स्कॅनर स्कॅनर कुठं नाही ठेवलं स्कॅनर.
मग कधी
थोडं रामदेव देवा जरा पाठी आहे ना. ए रामदेव बाबा, चल ना पीछे. ये इकडे इकडे ये. बिना हड्डी का ड्रायव्हर. बाय, कोणता कपडा घातले? जरा पातळ झाली रे.
आता बोलू नको, थांब जरा. डबल एक्सेल होईल तेव्हा पाताळ होईल.
झाले झाले, पातळ झाली रे.
चांगलं चांगलं दारू पिऊन दे जास्ती पक्की अक्काले आमदी याला माझ्या
बाबा भंडारा लावला.
लावला मम्मी. हे पैसे टाकून ते पाचशे रुपये तर उद्या मागन उगाच कोटरला पैसे. बाबा
रुक रे, थोड़ा पीछे होने दो मुझे.
हे बघ, हे उद्याचा का बरोबर आहे.
आणि आठ हजार कपडे.
काही नाही काही नाही काही नाही काही नाही. मी काही घालत नव्हतो त्याच्यामध्ये
नको ना.
ना. मुद्द्याचं म्हणजे देऊ.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
लगेच लगेच बाबा.
हे पोरं ते केकाची वाट लावली सगळा तुम्हाला इकडे उरवा.
ए गाडी का ड्रायव्हर इधर आ ना. आमचा बाबू सोनाचा
ए पिंट्या.
अर्धे जण तर जेवतात, आम्ही तर जेवणच वाढत होतो. अजूनपर्यंत काय आम्ही जेवलो नाही, आम्ही थोड्या वेळात जेवू. असं पाहुणे बी आलेले आहेत, त्यांनाच आम्ही जेवण वाढत होतो. आणि बघा पाऊस पडते तरी भरपूर गरमी होते. चला आता पहिला आता आम्ही जेवून बिवून घेते आणि मग भेटते मी तुम्हाला परत एकदा. चला गाईज बघा पूजाने सगळा दोन ताटा सपाट करून टाकली.
एक दुसरे एक पण नको बोलू.
इकडे बघा नाही एक ताट माझा आहे आणि आम्हाला पिंट्याने वाढलेला होता एवढा एवढा कोण खाणार आहे?
नाही ग,
आम्ही का राक्षस आहेत का काय?
मी खाली हलका हलका चुकले.
हिने हरका हरका चुकले. आणि काय केलेला आज चिकन केलेला आणि डालमुंडी केलेली आणि मटण केलेला. खूप छान होता, मस्तपैकी आम्ही जेवलो. हा बघा इथं भात बी आमचा थोडा राहिला आहे. आम्ही या साईडला बसलो आणि पाऊस बी आज भरपूर पडते. पूजा तर मस्त बसली आणि रोशन बघा.
डँचिक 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 डँ.
गाईज आपला पिझ्झा आलेला आहे, ऑर्डर आलेली आहे, रोशनने ऑर्डर मागवलेली आहे.
बघ पिझ्झा आली.
पाणी कुठे गेला? सांग कोण म्हणून.
या बाबा.
बघा आमच्या भावाचा किती प्रेम आहे. रात्रीच्या अडीच वाजता आम्हाला पिझ्झा मागवलेला आहे त्याने.
हा आता तुम्ही तुम्ही बोलल्या ना खायला घेता आम्ही.
थांब ना पूजाला. <laughs> गाईस काय नाही काय सांगू, आम्हाला अशी कमेंट करतात म्हणजे का तुम्ही खायलाच येता, पण आई बापाच्या घरी सगळ्या मुली कशासाठी येतात ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आम्हाला. आता आमच्या घरी का आम्ही काही खात नाही का? आमच्या घरी बी माझे मिस्टर तर बाबा काय तुम्ही सांगू शकत नाही, सांगितलं तर तुम्हाला वाटेल का मी जास्त ओव्हर सांगते तुम्हाला.
माहेर कसं येतात खायला बघ कसे खाते.
<laughs> ही बघा पूजा खायला बसली.
हा
पूजा आपण कशाला येतो इकडं खायला नाही? <laughs> मग आता पूजा काय सांगणार आहे, आता तुम्हाला तशीच सांगणार आहे आम्ही खायलाच येतो इकडं. हा काय आता, पण असे कमेंट नका करत जाऊ, चांगले जरा पॉझिटिव्ह कमेंट करत जा, म्हणजे आम्हाला बी थोडासा चांगला
ए कोणी
बघ आवाज आहे कसं लागतं बघ.
वाटेल. हे बघा भावाचा मा-, माझ्या भावाचा तर खूप प्रेम आहे.
अगं एक आवाज आहे म्हटलं डायरेक्ट पप्पांना मारला.
<laughs> अडीच वाजता पिझ्झा मागवलेला आहे.
लांबट
बघा कशी खाता ना भुक्कड.
व्हेज मागवलंय.
हा व्हेज मागवले ना, मला उपवास आहे आज, गुरुवार आहे ना.
खाऊ नको,
डायरेक्ट चिकन आहे.
अरे वे व्हेज आहे, व्हेज आहे.
हे बघ डबका दाखवता. हे बघ
नाही व्हेज आहे. हा मी याला व्हेजच मागवायला सांगितलेला, तर त्याने
नको खाऊ,
नको खाऊ.
व्हेजच मागवलेला आहे.
नको खाऊ, देणारच नाही का मी पहिलं सुद्धा.
<laughs>
हा, मला माहित तुला अर्ध फोडणार.